आहेत, निवडणुका जाहीर झाल्या आहेत, विकास झाला तेल्हाराचा?
हा. काहीच नाही.
काहीच नाही. काय झाला नाही विकास सांगा.
विकास काय होईल म्हणा, इथं सगळे खाऊ धंदे चालू आहेत.
खाऊ धंदे चालू आहे,
हा, नाही तर काय, हे तर सगळे जनतेला दिसून राहिले. पैसा आला की दिसतच नाही. मी तर घरकुल तर मागच्या वेळेस केलं तर त्यावेळेस त्यांनी मला असं केलं की 6 महिने पैसे दिले नाही घरकुल.
असं झालंय, घडलंय.
हा घडलेलं आहे. कारण की कसं आहे, मी तर मग तिथं जात होतो तर हे मला रोखलं थोडंसं. म्हणून मी कसं आहे की कोणतीच व्यवस्था नाही तेल्हारामध्ये. तेल्हारामध्ये असं काही झालं पाहिजे की जेणेकरून बदल झाला पाहिजे.
बघा, आता एक आशेचा किरण आलाय, निवडणुका जाहीर झाल्या आहेत. 5 वर्ष तुम्ही जे बटन दाबाल ती सत्ता येऊन ते सगळ्या गोष्टी असणार आहेत.
हा, बरोबर आहे.
तर तुम्हाला काय वाटतं, काय सुविधा झाल्या पाहिजे?
काहीतरी बदल झाला पाहिजे, कारण की हे जे जनता चालते सारखे रस्ते राहिले नाही तेल्हाऱ्यात तर काही कामाची गोष्ट नाही आहे.
रस्त्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
पण अजून गावातली सगळे काही जे काही गावात बी काही घाण किती गंमत आहे काय? अरे सगळं खराबच आहे ना इथं तेल्हाऱ्यात. कोणता रस्ता चांगला आहे मला दाखवा ना, सारखं चालता नाही येत गावात.
तेल्हारा तालुका असल्यावर इथे एक मुत्री नाही, मुत्र्यावर त्या भुजून टाकल्या.
मुत्री नाही इथं, मुत्रीचे पैसे खाल्ले गेले, मुत्रीचे पैसे खाल्ले गेले.
हे आता हे टावर चौक आहे, आधी मुत्री आहे का पहा. तुम्हाला आहे का जागा ती पहा.
काहीच कामाचं नाही नका.
एक थेट प्रश्न, वडीलधारी मंडळी आहे, एक थेट प्रश्न येतोय. मॅडम, तुम्ही लेडीज आहात, तुम्हाला सुद्धा वॉशरूमला जायचं असेल तर इथून इतक्यात कुठे शौचालय आहे का ते बघा. म्हणजे हा सगळ्यात विदारक परिस्थिती तेल्हाऱ्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि या विदारक परिस्थितीला कारणीभूत कोण आहे?
कुठंच नाही आहे.
खरंच तो विकास होणार का? एक आक्रोश आपल्या ज्येष्ठ मंडळीकडून येत आहे. हा जो प्रश्न तुम्ही मांडलाय शौचालयाचा, याविषयी काय सांगाल आणखी?
हा, सांगण्यासारखं तर बरंच काही आहे, पण आता मुद्द्याचं सांगितलं तुम्हाला मी.
की अजून हे म्हणजे पैसे खाण्यात आले असा आरोप आहे,
बाकी नाही, नाही, पैसे खाण्याचं नाही आहे,
काहीच नाही, 5 वर्षात काहीच नाही केलं.
पैसे खायचं नाही आहे, व्यवस्था नाही आहे.
व्यवस्था नाही,
विकास नाही आहे.
हा, विकास नाही आहे.
व्यवस्था नाही.
आहे का सुविधा तुम्ही पहा.
जे काही होते ते मला
ती मुत्री साधी लघवी करायला जागा नाही आहे, ज्या होत्या त्या बंद करून टाकल्या.
जागा नाही आहे. बंद करून टाकल्या म्हणजे याच्यामध्ये काय आहे हे आम्हाला समजायला मार्ग नाही.
तुम्ही असल्यानंतर ते बंद करणं म्हणजे काय?
हा, कोण?
त्या नगराध्यक्षानं काहीच नाही केलं.
हा,
हा?
नगराध्यक्षाने काही नाही केलं.
काही नाही.
बरोबर आहे.
यांनी दोन मुख्य मुद्दे मांडले, तुमचा मुद्दा काय?
हा, बस तेच, रस्त्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, काहीच नाही, कोणताच विकास नाही आहे तेल्हारा तालुक्यात.
काहीच सोय नाही, विकास नाही आहे. तेल्हारा तालुका सगळ्यात खाली,
बदल पाहिजे फक्त याचे.
लहान मुलांची काय परिस्थिती आहे? खेळण्याला जागा आहे?
काहीच नाही आहे, ते बी नाही आहे.
आहे?
नाही नाही नाही,
लहान मुलांचं कसं
काहीच नाही.
काहीच नाही आहे ना इथं.
आहे, लहान मुलांसाठी नाही म्हणू शकत, आहे जागा, पण आरोग्याचं काय, आता आरोग्य सरकारी दवाखाना आहे, 2 टॅबलेट भेटतात आणि अकोला चालले जा.
आरोग्य, आरोग्य
बस बस बस, त्याच्यावर ते काही सोय नाही.
दुसरं काय?
2 टॅबलेटच्या वर जर त्या सुविधा आपल्या तेल्हाऱ्यात असत्या तर अकोल्यात जाण्याचा भाग या मंडळींना, आपल्या या नगरातील लोकांना, शहरवासियांना पडलं नसतं. आणखी सुद्धा.